बातमी MPSC विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. MPSC आयोगाची आज बैठक होणार आहे आणि त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
उभा केलेला हा लढा आहे, आम्ही फक्त पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे. आता अपेक्षा होती कालच हा निर्णय खरं तर घेतला जावा, पण मग बैठकीला सदस्य नव्हते म्हणून बैठक होऊ शकली नाही, निर्णय घेता आला नाही, असं काहीतरी कारण दिलं आणि आज सकाळी 10 वाजता आता ती बैठक होणार आहे. आमची अपेक्षा आहे 10 वाजता करत आहात तर 10:30 वाजता निर्णय व्हावेत. शेवटी तुम्ही घरी जाऊ शकता, तुम्ही एसीत झोपू शकता, तुम्ही जेवू शकता, नाश्ता करू शकता, जिम बिम करून सकाळी येऊ शकता. आता सगळं झालं असेल तर आता या ऑफिसला निर्णय घ्या. हा जो लढा आहे हा वाढत जाईल, कारण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप मोठा रोष आहे. त्यामुळे सरकारली आणि आयोगाली हा रोष आपल्या अंगावर ओढू नये, कारण आणि दुसरं त्यांची मागणीसुद्धा रास्त आहे आणि मागणीकडे बघून, युवांकडे बघून, त्यांचा संघर्ष बघून पवारसाहेब स्वतः पाठिंबा देण्यासाठी जर निर्णय नाही घेतला तर नक्कीच आज दुपारी नाही तर दुपारनंतर येतील.
सरकार हा सगळा वेळ काढूपणा का करतंय, म्हणजे ह्या सगळ्या हेतू काय?
आता कसं असतं की एखादी योजना तुम्ही जेव्हा पॉप्युलर आणता, लाडकी बहीण योजना, आणि त्यांना असं वाटतं की अरे वा गर्दी खूप व्हायला लागली, आता गर्दी त्यांनी ओढून आणलेली असते आणि मग ते बघितल्यानंतर वाटतं आता कोणाचीच आम्हाला जरूरत नाही, म्हणजे युवांची जरूरत नाही, विद्यार्थ्यांना बसायचं बसू द्या, आम्ही आमचं बघू, आम्ही सरकारमध्ये असताना ही मुलं कशी बसू शकतात, असंही काही लोकांचा ॲरोगन्स असू शकतो, नाही तर अहंकार असू शकतो. त्याला काय कारण द्यायचं नाही तर का ते करतात हे आपल्याला सांगता येणार नाही. पण या युवांना माहिती हे युवा का संघर्ष करत आहेत, त्यामुळे यांची भूमिका, यांचं म्हणणं हे रास्त आहे. परीक्षा पुढे गेली पाहिजे. तसंच जे राज्य सेवा परीक्षा आहे त्याच्यामध्ये कृषी सेवा ॲड केली पाहिजे आणि जागाही वाढून आल्या पाहिजे. त्याच्याचबरोबर ब आणि क याच्या जागा 1.5 वर्ष झालं भरल्या गेल्या नाही, त्यासुद्धा भरल्या गेल्या पाहिजे. एवढीच यांची मागणी आहे. ही मागणी तुम्ही मान्य केली तर ही मुलं रस्त्यावर दिसणार नाही पण लायब्ररीत दिसतील.
हे सगळे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.